राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक नूतन तालुका अध्यक्ष दस्तगीर जमादार यांनी निवडीनंतर कुरुंदवाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. दस्तगीर यांची नुकतीच राष्ट्रवादी शरद पवार गट अल्पसंख्याक विभागाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. महामानवांना अभिवादन करून त्यांनी आपल्या कामाचा प्रारंभ केला आहे.
त्यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मी मा- माझ्या कामाला सुरुवात करत आहे. येथून पुढे माननीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि माननीय जयंत पाटील साहेब यांच्या आदेशानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बळकटीसाठी आणि आपल्या त्यांच्या या लोकशाही बचाव आणि संविधान बचाव या लढाईमध्ये त्यांचे हात बळकट करण्यासाठी मी येथून पुढे अगदी तळमळीने काम करेन आणि माझ्या जी माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीला योग्य पद्धतीने न्याय देईन.
बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.